नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान केंद्राध्यक्ष यांनी घोषणापत्र मतदान सुरू होण्यापूर्वीचं जे आहे ते कशा प्रकारे भरायचं एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जोडपत्र 6 आहे, केंद्राध्यक्षाद्वारे घोषणा. मतदान प्रारंभ होण्यापूर्वी केंद्राध्यक्षाद्वारे घोषणापत्र काय लिहायचं. तर बघा, इथं सर्वात पहिल्या लाईनवर लिहायचं आहे लोकसभा समजा जे लोकसभा जिल्हा असेल तिथं लोकसभेचं नाव लिहायचं आहे. नंतर मतदाराचं मतदारसंघ निवडणूक, मतदार केंद्राचे नाव आणि अनुक्रमांक इथे टाकायचं आहे. त्यानंतर मतदानाचा दिनांक जो आहे, ज्या तारखेला मतदान आहे ते तारीख इथे टाकायची आहे. नंतर मी मतदार प्रतिनिधी आणि इतर उपस्थित व्यक्तींना अभिरूप मतदानाद्वारे मतदान यंत्र व्यवस्थित चालत असल्याचे आणि त्यामध्ये अगोदरच एकही मत नोंदवलं नसल्याचं, तसेच त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील नियंत्रण युनिटमधील अभिरूप मते निरंक केल्याचे व VVPATच्या संग्रह कप्प्यामधून अभिरूप मतदानाच्या सर्व चिठ्ठ्या काढून टाकल्याचं असल्याचं, मतदानादरम्यान वापरल्या जाणाऱ्या चिन्हांकित प्रतीवर टपाली मतपत्रिका आणि निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र यासाठी वापरायच्या चिन्हाव्यतिरिक्त अन्य कोणते चिन्ह नसल्याचं आणि मी मतदानादरम्यान वापरण्यात येणाऱ्या मतदार नोंदवहीमध्ये नमुना 17मध्ये कोणत्याही मतदार संदर्भात कोणत्याही नोंदीचा समावेश नसल्याचं प्रत्यक्ष दाखवून दिलं आहे. अशा प्रकारे ही एक ह्या सूचना आहेत. त्यानंतर आहे, मी मतदान यंत्राचा नियंत्रण युनिटच्या निकाल विभागात सुरक्षित करण्यास वापरणाऱ्या कागदी मोहरची स्वतःची सही केली असून त्याबरोबर तेथे उपस्थित व स्वाक्षरी करण्यास इच्छुक असणाऱ्या मतदान प्रतिनिधीच्या देखील स्वाक्षरी घेतल्या आहे. मी विशेष खूणचिठ्ठीवर नियंत्रण युनिटचा अनुक्रमांक लिहिला असून तिच्या मागील बाजूवर स्वतःची सही केली आहे आणि त्यावर तेथे उपस्थित व स्वाक्षरी करण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवार प्रतिनिधीची सही घेतलेली आहे. मी नवीन सुधारित हिरव्या कागदी मोहर स्वतःची सही केली आणि तिथे उपस्थित असलेल्या प्रतिनिधीची सुद्धा त्याच्यावर सही घेतलेली आहे. मी विशेष खूणचिठ्ठीवर अगोदर छापून आलेला अनुक्रमांक वाचून दाखवला आहे आणि तेथे उपस्थित असणाऱ्या प्रतिनिधीची त्यावर सही घेतलेली आहे. आणि इथं केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी खाली करायची आहे. त्यानंतर मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षरी आणि इकडल्या बाजूला तो कुठल्या उमेदवार आहे त्यांचं नाव असं इथं लिहायचं आहे. त्यानंतर घोषणापत्र पुढील मतदान प्रतिनिधी ते त्यांची स्वाक्षरी करण्यास नकार दिला, जर कोणी प्रतिनिधी नकार दिला तर त्यांचं नाव आणि ते कुठल्या उमेदवाराचे ते लिहायचं आहे. नंतर केंद्राध्यक्ष स्वाक्षरी करायची आणि खाली दिनांक टाकायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हे मतदान केंद्राध्यक्षांना मतदान सुरू करण्यापूर्वीचं घोषणापत्र हे असं कसं लिहायचं आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.